नमस्कार मंडळी, राधे राधे. Welcome back to my mini vlog. तर आज मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवते आहे की माझ्या जे गच्चीवर मी जे झाडं लावलेले होते गुलाबाचे वगैरे, ते सगळे जळून गेलेले आहे की कारण की त्याच्यामध्ये ना खत जास्त झालं होतं आणि खत आती टाकल्यामुळं ते सगळे झाडं जळून गेले. ह्याच्यामध्ये माझी छान तुळस वगैरे होती, जाई जुई होती, गुलाब होते, एक सोनचाफा होता आणि ते सगळे झाडं जळून गेलेले आहेत. आणि गच्चीवर आता असं भकास वाटतंय ना का सगळे झाडं जळून गेले. तर चला माझ्यासोबत आपण जाऊया नर्सरीमध्ये आणि आणूया काही फुलझाडं. तर आम्ही घरातून निघालो होतो नर्सरीकडे जायला आणि आम्ही रिक्षाने निघालो होतो, कारण की झाडं वगैरे आणायला रिक्षा बरी पडेल म्हणून आम्ही रिक्षाने निघालो होतो. तर माझ्यासोबत होता माझ्या नंदेचा मुलगा, माझ्या मिस्टरांच्या मित्राची मुलगी आणि माझा मुलगा, असे आम्ही मुलांना घेऊन निघालो होतो. पण आम्ही जाता आता वाटेत आधी गौशाळेत गेलो. गौशाळेत गाईला घास वगैरे द्यायचा होता. तर ते मुलांना फार मज्जा वाटते गौशाळेत गेल्याच्या नंतर गाईंना हात वगैरे लावायला त्यांना छान वाटतं, म्हणून आधी मी मुलांना घेऊन गौशाळेत गेले होते. तर मुलांनी पण माझ्यासोबत सगळ्या गाईंना चारा वगैरे खाऊ घातला होता. तर आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो, गाईंना चारा वगैरे दिला. त्यानंतर तिथेच एक राधाकृष्णाचं मंदिर आहे गौशाळेतच, तिथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही परत आलो होतो. तिथं बदकं पण होते, मुलांनी फार एन्जॉय केलं ते बदकांसोबत. तर हे पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तिथे छोटे छोटे बदक होते आणि एक वेगळाच काही पक्षी होता, तो पण तिथं होता. मग राधाकृष्णाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो नर्सरीकडे. आणि नर्सरी संध्याकाळची वेळ झाली होती, कारण की ऊन खूप आहे, त्याच्यामुळं आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो. तर नर्सरी बंदच होणार होती, त्याच्या 10 मिनटं अगोदर आम्ही तिथे पोहोचलो होतो. तर तिथे तर बरेच झाडं होते, कमळाचे वगैरे बरेच छान छान झाडं होते, पण वेळ कमी होता म्हणून आम्ही फक्त 2-3 गुलाबाचे झाडं, एक आपल्या खायच्या पानाचं वेल आणि एक करदळीचं झाड हे सध्या आणले. पुढच्या वेळेस गेल्याच्या नंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवेन तिथे कोणत्या कोणत्या प्रकारचे झाडं आहेत. राधे राधे.